सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी आजचा महाराष्ट्र.
वाडा तालुक्यात एक धक्कादायक घटना. वाडा तालुक्यातील नेहरोळी गावात गुजराती कुटुंबियांची हत्या झालेली आहे. एकाच घरात तीन सडलेली प्रेतं सापडली आहेत. गेले काही दिवस हे कुटुंब गायब होतं. गेल्या सतरा ऑगस्ट पासून या कुटुंबियांचा कुठलाही संपर्क होत नव्हता, म्हणून त्यांचा मुलगा त्यांचा शोध घेत नेरोळीमध्ये आला. मात्र त्यांचा शोध लागला नाही. त्यांच्या घराला कुलूप दिसलं. ते तोडून त्याने आतमध्ये प्रवेश केला असता त्यावेळेस तीन सडलेली प्रेतं त्याच्या समोर दिसली. त्यांचं नाव मुकुंद बेचनदास राठोड, वय वर्ष शहात्तर, त्यांची पत्नी कांचन वय वर्ष त्र्याहत्तर, तर त्यांची मुलगी संगीता वय वर्ष एकावन्न. एका पेटीमध्ये एका महिलेचं प्रेत तर दुसऱ्या पेटीमध्ये दुसऱ्या महिलेचं प्रेत आढळून आलं. तर पुरुषाचा मुकुंद राठोड यांचं प्रेत एका पॅसेजमध्ये पडलेला दिसला. हे पाहताच मुलगा हादरला आणि त्याने त्वरित पोलिसांना ही घटना कळवली. त्याचा पंचनामा चालू आहे. पुढील तपास वाडा पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी दत्तात्रेय केंद्रे करत आहेत. आजचा महाराष्ट्र न्यूजसाठी सागर राऊत, दुगाडफाटा.